हे आहे का रे तिथे? आहे का? ए बाजूला दाखवा, दाखवा. व्हेरी गुड, छान. वा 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 वा. हे बघा, हा काय रे? सुरवंट. छान दिसत आहे बघा. अंडीच्या स्वरूपात होता हा इथे सुरवंट आहे. आणि आमच्या शाळेमध्ये सुरवंटाचा दिनक्रम परिसर अभ्यासामध्ये हा धडा सुद्धा आहे. त्याच्यामध्ये आम्हाला इथे आमच्या शाळेतच काय हा सुरवंट सुद्धा सापडला. तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो. हे बघा, ही तिसरी अवस्था आणि फुलपाखरांचे रूपांतरण हे आपल्या परिसर अभ्यासामध्ये आहे. पानाच्या खालून आहे हा. कुठे आहे? पानाच्या खालून. तर बघा, प्राण्यांचा जीवनक्रम असं परिसर अभ्यासामध्ये काय आहे आपल्याला एक पाठ आहे आणि या पाठामध्ये या सुरवंटाचा जीवनक्रम सुद्धा दिलेला आहे. हे बघा, सहसा हा रुईच्या झाडावर असतो, बरोबर? आणि रुईच्या झाडावर असतो, परंतु याला नाही कळलं, मला अजून अनभिज्ञ आहे तो. रुईचं पान इथे आहे का? नाही. कसं सांगता? हे काय? हे बघा, हे रुईचं पान आहे, जे बजरंग बलीला आपण काय करतो, याची हार घालतो ना फुलांचा, ते आहे हे रुईचं झाड. आणि रुईच्या झाडावरच हा सुरवंट असतो. रुईचं झाड त्याला काय रे आवडते. पहिल्यांदा अंडी असते याची. अंडीच्या नंतर काय होते त्याचं? अळीमध्ये रूपांतर होते. दुसरी अवस्था काय त्याची? अळी. आता ही अळी झालेली आहे तयार, बघा, बरोबर? ही अळी तयार झाली. अळीच्या नंतर तिसरी अवस्था काय करते माहिती आहे का? तो पानं कुरतडत कुरतडत खातो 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 आणि कुठेतरी यालाच कोश तयार करतो. काय करतो? कोश. आपल्या खेड्याच्या भाषेमध्ये त्याला काय म्हणतात? कोसला. काय म्हणतात रे? कोसला, बरोबर. मग हा कोश तयार करतो. कोश तयार केल्याच्या नंतर त्या कोशच्या आतमध्ये कुठे राहतो तो? कोशच्या आतमध्ये स्वतःला गुंफून घेतो, बंद करून घेतो. आणि त्यानंतर त्या कोशामधून बाहेर पडताना त्याचे पंख, त्याचे हातपाय मजबूत होतात. कसे होतात? परंतु आपण जर त्या कोशामधून त्याला काढण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? तो मरून जातो. का मरून जातो? आपण तर त्याला मदत करतो ना. मदत केल्याच्या नंतर मरायला पाहिजे काय नाही? का मरतो तो? कारण त्याला त्याच्या जीवनाचा संघर्ष करणे बाकी असते. म्हणजे त्याला त्याच्या आयुष्याचा संघर्ष करणे बाकी असते. आणि त्या कोशातून जेव्हा तो कोश फाडून बाहेर निघायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याच्या हात पाय मजबूत होतात. परंतु आपण जर त्याला असं केलं की आपण ब्लेड आणला आणि ब्लेडनं त्याला बाहेर काढलं तर तो लगेच मरून जातो. ती झाली त्याची तिसरी अवस्था. कोणती? कोश. कोश ही झाली त्याची तिसरी अवस्था. आणि चौथी अवस्था कोणती त्याची? मग त्या कोशामधून जेव्हा तो फुलपाखरू बाहेर निघते तेव्हा तो फुलपाखरू म्हणून फुलपाखरू तयार होते, बरोबर? हे बघा, ही तिसरी अवस्था. आणि फुलपाखरांचे रूपांतरण हे आपल्या परिसर अभ्यासामध्ये आहे. अंडे, अळी, कोश आणि प्रौढ. मग प्रौढ कधी होते तो? जेव्हा तो फुलपाखरू बनते. हे बघा, या पुस्तकामध्ये दिसलेले आहे ना फुलपाखरू. आपल्याकडे या प्रकारचं फुलपाखरू जास्त असते, बिबळ्या कडव्या ही मादी असते. परंतु सध्या आपल्याकडे बिबळ्या कडव्या नावाचं फुलपाखरू आहे का? हे का नाही? हे फुलपाखरू कसं असते? या प्रकारचं असते बिबळ्याचं. आणि इथे बघा, याच्यामध्ये आपल्याला रुईचं झाड सुद्धा आपल्या पुस्तकात दिलेलं आहे. दिसते का? दिसते. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्या शाळेमध्ये हे रुईचं झाड इथे आहे. याला बरोबर लक्षात आलं की रुईचं झाड इथे आहे, परंतु खाता खाता त्याला हे लक्षातच आलं नाही की आपण रुईच्या झाडावर आहोत की सप्तपर्णीच्या झाडावर आहोत, बरोबर? कारण त्याने आता काय करायला पाहिजे? इथून हा प्रवास कुठे जायला पाहिजे? या इथे. आणि कदाचित थोड्या दिवसात तो जाऊ शकतो. फक्त आता एक काळजी करायची, जोपर्यंत याचा आता कोश तयार होत नाही तोपर्यंत नाही, जोपर्यंत याचा कोश तयार होत नाही तोपर्यंत काय करणार आपण? त्याला सांभाळून ठेवणार, बरोबर? ही झाली त्याची दुसरी अवस्था. तिसरी अवस्था कोणती असणार आहे? कोश. आणि चौथी अवस्था कोणती असणार आहे त्याची? मग मस्त सुंदर फुलपाखरू तयार होणार आहे, बरोबर? आणि ते सुंदर फुलपाखरू पाहायचं की नाही त्याच्यातून निघताना आपल्याला, आपण त्याचा जीवन प्रवास पुन्हा कॅमेऱ्यात घेणार आहोत आपल्या. कशासाठी? की तो कोश कसा तयार करणार, कोशामधून तो निघणार कसा, आणि निघाल्याच्या नंतर त्याला त्याची जीवनाचा संघर्ष करत करत त्याचे हातपाय मजबूत होऊन त्याला आपल्याला निघू द्यायचं. आपण मदत करायची का त्याला निघायसाठी? नाही. आणि चौथी अवस्था आपल्याकडे ते सुंदर फुलपाखरू म्हणून त्याला जग दिसलं पाहिजे, म्हणून आपल्याला त्याची काय करायची? काळजी करायची. तर मग तुम्हाला फुलपाखरामधील रूपांतरण कळलं का?
हो.
आणि आपल्याकडे असे तीन, आमच्या शाळेमध्ये असे 3 ते 4 सुरवंट आहेत. आम्ही त्याची काळजी करणार आहोत. दुसरं कुठे आहे रे? हे संपूर्ण दुपारची सुट्टी आहे सध्या आमच्याकडे. मस्त छान मुलं खेळत आहेत शाळेत ग्राउंडमध्ये. आणि अंबोरे सर आणि आमचे हेडमास्तर उजू सर, आम्ही सर्वांनी मुलांना या सुरवंटाचा जीवनक्रम जे आमच्या परिसर अभ्यासामध्ये आहे तो जीवनक्रम दाखवलेला आहे. तर हा एक सुरवंट आहे, हा सुद्धा हा छोटा आहे. बघा किती छान आहे रे.
आणि हे सगळे सुरवंट आता एवढेच नाहीत, भरपूर आहेत आपल्याकडे. आणि याचे जर सध्या दिसत नाही, थोड्या दिवसाच्या नंतर काय याचे सुंदर काय दिसतात, फुलपाखरामध्ये रूपांतर होते. मध्ये पाहत होतो, परंतु आता काय झालं, प्रत्यक्ष कळलं. आता आपल्याला कुठपर्यंत सांभाळायचं याला? कोश होईपर्यंत. सर्वजण सांभाळणार? प्रॉमिस? तुम्ही हुशार मुलं आहात का? म्हणून काय करायचं आता आपल्याला, हे शेवटपर्यंत सांभाळायचं.